ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेबांनी तेहतीस वर्ष कॅन्सरशी नेटाने लढा दिला. ते आजही राजकारणात, समाजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे कॅन्सर या रोगाला न घाबरता सर्वांनी त्याचा सामना करावा, असे आवाहन जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी केले. केंद्र शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी भाजप वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंजाबराव कथे, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर सदानंद राऊत, सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गजानन गुंजकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीप्ती कळमकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, सूरज वाजगे, विविध कार्यकारी सोसायटीचे उपाध्यक्ष किरण वाजगे, doctor Milind Ghorpade, Bhageshwar Dere, doctor Aishwarya Saware, doctor Amol Jadhav, doctor Abhijit Kale, doctor Neha Gadade, doctor Pranita Dhakane, Preeti Jagade व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत संपूर्ण भारतभर महिला आरोग्य तपासणी, उपचार सेवा आणि पोषण याविषयी वैद्यकीय पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आमदार शरद सोनवणे यांच्या हस्ते आरोग्य शिबिर व विविध आरोग्य कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात अनेक प्रकारचे कर्करोग तपासणी, मधुमेह, मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया, रक्ताशय अनेमिया तपासणी तसेच पोषण आहार समुपदेशन व जनजागृती हा खास स्त्रियांच्या आरोग्याविषयी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला संबोधित करताना नेमके आमदार शरद सोनवणे काय म्हणाले याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अखंड हिंदुस्थानाच्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेमधून खरं तर सशक्त नारीच्या बाबतीतला जो निर्णय झाला, स्वस्थ नारी सशक्त परिवार, आणि या अनुषंगाने राज्य शासनाने अतिशय महत्वाचं धोरण त्या ठिकाणी उभं केलं. आपण सर्वांनी एकजूट केली पाहिजे आणि कर्करोग कर्करोगावर मात केली पाहिजे. कॅन्सर हा प्रत्येकाच्या दारात आहे, प्रत्येकाच्या घरात आहे आणि प्रत्येकाच्या मनात देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी या आरोग्याच्या व्यवस्थेची भूमिका सर्वांनी जागृतपणे समजून घेतली पाहिजे आणि या भावनेतून केंद्र सरकार आणि राज्य शासनाने अतिशय क्रांतिकारी पाऊल उचललं आहे. आज या महत्वाच्या कार्यक्रमाच्या दिवशी डॉक्टर गजानन गुंजकर यांना नव्याने या शिवभूमीचे काम करण्याची वैद्यकीय सेवेची संधी मिळाली. त्याप्रमाणे आदरणीय डॉक्टर दीप्ती कळमकर या आमच्या वैद्यकीय अधिकारी आहेत. त्याप्रमाणे डॉक्टर असे सदानंदजी राऊत या गावच्या प्रथम नागरिक आमच्या भगिनी आदरणीय डॉक्टर शुभदाजी वाबळ, त्याप्रमाणे सन्माननीय पंजाबरावजी कथे, आदरणीय सुरेशभाऊ वाजगे, सन्माननीय बिन्नी आवटी साहेब, भागेश्वरजी, आदरणीय नवनाथजी पवार, सन्माननीय कृष्णाजी डेरे, उपस्थित रोकडे साहेब आणि खरं तर सर्वांची नावं घेतली पाहिजे. आपण सर्व सन्माननीय उपस्थित सन्माननीय विविध कार्यकारी सोसायटी आरेगावचे व्हाईस चेअरमन पत्रकार किरणजी वाजगे, आदरणीय Aishwarya Sapre, doctor Pranita Dhakane, doctor Neha Garde, doctor Amolji Jadhav, doctor Amolji Repe, doctor Ghorpade, doctor Kale, doctor Shinde आणि सर्व असलेले वैद्यकीय अधिकारी, सर्व असलेल्या सिस्टर, नर्स, आमच्या आरोग्य सेविका आणि आपण सर्व असलेले जनव्यवस्थेतले आपले ह्या भूमीतले सर्व सर्व असलेले माझे बंधू भगिनी, रुग्ण व्यवस्थेतले सर्व माझे सहकारी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज एकोणतीस सप्टेंबर वाढदिवस जरी असला तरी तालुक्याचं कर्तव्याची जबाबदारी आणि पालकत्व खांद्यावर असल्यामुळे या तालुक्याला पुढे नेत असताना हा तालुका खऱ्या अर्थाने स्वस्थ, सुस्थ, स्वस्थ आणि आरोग्याच्या निमित्ताने अतिशय आरोग्ययुक्त असला पाहिजे अशी भावना करता आपल्या सर्वांची आहे. खरं तर आरोग्याला सगळ्यात मोठं प्राधान्य देणं ही आता काळाची गरज झालेली आहे. आपण सर्वतोपरी प्रयत्न करतोय, परंतु त्या त्याच्यामधून देखील सुद्धा नवीन नवीन आजार वाढतायत, त्या आजाराला आपण सगळे मंडळी सामोरं जातोय. पण सगळ्यात सतवणारा आजार जर कुठला असेल आता तर तो आहे कर्करोग. कर्करोगाची भीती मनामध्ये बाळगू नका आणि मला कॅन्सर झालाय हे सांगायला लाजू नका. मनामध्ये आपल्याला त्या भाव ठेवता येणार नाही, कारण आता कॅन्सर हा सगळ्यांच्याच घरापर्यंत पोहोचला आहे. छोटी जरी गाठ आली तर ती आपण तपासली पाहिजे, ती डायग्नोस केली पाहिजे, जेणेकरून उद्याची कुठलीही स्टेप वाढायच्या आधी आपण ते नियंत्रण करू शकतो. फर्स्ट स्टेजचा कॅन्सर हा आता एकदम पटकन बरा होतो आणि आता खूप मोठ्या उपाययोजना चालू आहे आपल्या शासनाच्या माध्यमातून. आपण सर्वांनी त्या शासनाच्या सर्व असलेल्या कार्यव्यवस्थेचा आधार घेतला पाहिजे आणि निरोगी राहायला आणि आनंदी राहायला पाहिजे. कधी कधी असं होतं की एखादा आजार कळला की माणूस हादरून जातो. कोरोना आला होता मध्या काळामध्ये, पण आलेल्या कोरोनाला घाबरून अर्धे लोक आपला जीव सोडून गेले. घाबरून सर, बरोबर, डर गया, जो डर गया तो मर गया. घाबरायचं काय कारण? जे येईल त्याला फेस करायचं आहे. शरदचंद्रजी पवार साहेब आपल्या देशाचे नेते, उदाहरण देतो तुम्हाला, त्यांना आज तेहतीस वर्ष झाले कॅन्सर. किती मुखातला कॅन्सर झाला तेहतीस वर्षापूर्वी साहेब, परंतु साहेबांनी ठरवलं की ह्या कॅन्सरला हरवायचं आणि ते महायोद्धा ठरले ह्या भारताचे. त्यांनी तेहतीस वर्ष कॅन्सर बरोबर घेऊन त्या कॅन्सरला नाचवलं अक्षरशः पवार साहेबांनी आणि आजही त्या दिमाखामध्ये वयाच्या पंच्याऐंशी वर्षामध्ये ते काम करतायत. त्यामुळे आपल्या सर्व लोकांना आता झगडावं लागेल, संघर्ष करावा लागेल. आपल्याला घाबरता येणार नाही. आपण ती काळजी घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. आणि ही आमदारकी आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. कुठलाही आजार झाला तर आम्हाला कळवा. विषय म्हणजे कॅन्सरच्या बरोबर बाकीचे कुठलेही आजार असतील आणि तुमच्या खिशात पैसा नसेल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा कुणाचं नाव आठवलं पाहिजे? क्या बात है. सगळ्यात पहिलं नाव म्हणजे एसटी मध्ये एसटी मध्ये मागच्या दरवाजामध्ये एक लिहिलेलं असतं एसटीच्या पाठीमागे, संकट समयी बाहेर पडण्याचा मार्ग. तसा संकटामध्ये बाहेर पडायचा मार्ग शरद सोनवणे आहे. ज्या लोकांची परिस्थिती नाही त्यांना मात्र आम्ही कुणासमोर हात पसरून देणार नाही. ही तालुक्याची आमदारकी त्याच्या पाठीमागे कंबर कसून उभी राहील आणि तुमचं ऑपरेशन मोफत केलं जाईल. हा विश्वास तुम्हाला आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने देतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य काही जगदंबने देवो. उद्याचा दसरा आणि परवाची दिवाळी आपल्याला आनंदाची पार पडो. वैद्यकीय व्यवस्थेमध्ये आमच्या अधिकाऱ्यांनी अतिशय सर्वतोपरी त्या ठिकाणी महत्वाचं काम करावं, झोकून काम करावं आणि आपण सर्वांनी दिलासा दिला पाहिजे, एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे अशा भावनेने आपण त्या ठिकाणी काम करू. या खात्याचे जे मंत्री, आरोग्य मंत्री, ते आणि मी एका टेबलावर पाच वर्ष विधान भवनामध्ये बसलोय. त्यांच्या आणि माझी अतिशय जीवस्य कंठस्य अशी मैत्री आहे. त्यामुळे आरोग्याच्या खात्यामध्ये तुम्ही जेवढं जेवढं ह्या तालुक्यासाठी मागाल तेवढं तेवढं द्यायची जबाबदारी मात्र मंत्री महोदयाकडून माझी राहील, एवढाच मी तुम्हाला सांगतो. आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.